सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
अ, आसेगाव अ, पंचायत समिती गणाचे उमेदवार अ, ज्ञानेश्वर अ, रघुनाथ थोरात हे जवळपास गेल्या वीस वर्षापासून अ, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहात आणि आत्ता ते आसेगाव गणातून इलेक्शन लढत आहे. त्यांचं बीज वाक्य आहे, जनतेचा न्याय हक्कासाठी सदैव तत्पर. या हिशोबाने ते दादाचे मनोज दादा जरांगे पाटील अ, यांचे विचार घेऊन ते माझं उतरलेलं आहे आणि या संदर्भात आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
अ, सर्वप्रथम मी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो व तसेच अ, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचं पालन करीन व तसेच जनतेच्या हक्कासाठी महात्मा ज्योतिबा फुले, साठे भाऊ अ, साठे भाऊ अजून अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांच्या अ, सर्व थोर मंडळीला माझा मी वंदन करतो.
अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर.
जिंकल्यावर कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार आपण?
मी जिंकल्यावर जो समाजासाठी जुनं रयतेचं राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य स्थापन केलं होतं अठरा पगड जातीचं, त्यांच्यासाठी मी पाठिंबा देणार.
पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण यासाठी तुमची ठोस भूमिका काय असेल?
माझी भूमिका एकच असणार, आरोग्य हे पहिलं माझं कर्तव्य आहे. आरोग्य आरोग्याची अ, आपली एकशे आठ गाडी नंबर गाडी सरकारने केली आहे, पण मला जर संधी सेवा करायची दिली तर मी समाजासाठी एक एकशे आठ जशी ॲम्ब्युलन्स राहती तशी मी सरकारकडून एक ॲम्ब्युलन्स सर्कलमध्ये कशी उभी राहील याच्यासाठी फार प्रयत्न करीन.
युवक, महिला आणि शेतकऱ्यांचे खास योजना काय आहेत?
अजून एक बार.
युवक, महिला आणि शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका काय आहेत आपल्या?
हा. युवक महिलांसाठी माझ्याकडे लघु उद्योग, महिलाला घरात आपलं स्वय स्वयंस्फूर्ती उद्योग, घर उद्योग कसा करता येईल, समाजात त्यांना मान कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न करीन.
तुमच्याकडून जर पाच वर्षात कामे पूर्ण न झाली तर तुम्ही जबाबदारी स्वीकारणार का नाकारणार?
मी जबाबदारी स्वीकारणार माझी. माझ्याकडून जर सेवा करण्याची संधी कमी पडली तर त्याच्या त्याची मी उणीव यावेळेस जर प- प्रयत्न प्रयत्न करून झाली नाही तरी अशा आशा बाळगतो का मी स सरासरी सगळ्या समाजाची आशा पूर्ण करीन असा तुम्हाला शब्द देतो.
निधी आणण्यासाठी प्रशासनातून कामे कोणत्या पद्धतीने करून घेणार?
निधी आणण्यासाठी मी साहेबाला दोन वेळेस हातपाय पडेल साहेबाच्या, साहेब हे गरीब माणसं आहे, यांच्या यांच्याकडून एक रुपया मला घ्यायचा नाही आहे, पण यांची समाजसेवा म्हणून करायची आहे, तुम्ही यांच्याकडून कोणतीही एक टक्का दोन टक्के आशा करू नका.
आणि जर आपल्याला साहेबांना निधी दिला नाही तर आपण काय आंदोलन उपोषण करणार का?
साहेबांना निधी नाही दिला तर माझी स्वतः दादांना जसं उपोषण करून जसं मुंबईचं सरकार हरवलं हलवलं हलवलं फडणवीस साहेबाचं, तशीच माझी प्रामाणिक इच्छा राहील की मी उपोषण करून शांततेच्या मार्गाने जवळ लोक समाजाला न्याय मिळत नाही तो लोक उपोषण सोडणार नाही.
जनतेला तुमच्याशी थेट संपर्क साधता यावा यासाठी आपली व्यवस्था काय असणार आहे?
मी याच्यासाठी माझा अहोरात्र मोबाईल नंबर मी असं ओपन करीन का कधी स्विच ऑफ मोबाईल माझा करणार नाही. जनतेने मला अर्ध्या रात्री जरी फोन केला, मिस कॉल जरी केला तरी मी त्या प्रश्नाचं मी त्या फोनचा बांधील राहील.
आपण जर पहिल्या जिंकलात तर पहिल्या शंभर दिवसात कोणती कामे सुरुवात करणार?
मी शंभर दिवसात आता उन्हाळा लागला आहे तर पहिला पाण्याचा प्रश्न, माणसाला पाणी आणि अन्न निवारा ह्या गरजेची फार गर अत्यंत गरज असते. उन्हाळा लागला तर पाणी माणसाला पाणी पाणी करता पाणी आता भरपूर आहे, पण शासनाच्या निष्काळजीपणामुळं पाणी गावगाव भेटत नाही. दोन दोन चार चार दिवस गावाला पाणी भेटत नाही. लोक टाक्या ठेवले ठेवलेल्या मी आता पूर्ण सर्कलचा दौरा केला आहे. कोणाच्या दारी दोन टाक्या, कोणाच्या दारी चार टाक्या, तर ही अवस्था काय? मी विचारला प्रश्न त्यांना तर काका म्हणे आम्हाला आठ आठ दिवस पाणी येत नाही म्हणून आम्ही ह्या टाक्या ठेवलेल्या आहे.
तरुण पिढी व्यसनाधीन चालू आहे व त्यांना आपण कशा पद्धतीने व्यसनापासून दूर ठेवणार?
मला एकच माझ्या गुरुने सांगितलं आहे, ज- मनोज दादा जरांगे पाटील यांनी सगळ्या समाजाला आव्हान केलेलं आहे का व्यसनापासून दूर जा, बांधा बांधा कोराचे सोडून द्या, दो- दोघा भावात ब- मैत्री कशी राहील याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन आणि समाजात असा तेढ निर्माण राहील असा एकही माझ्या हातून घडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
भ्रष्टाचार थांबण्यासाठी आपली ठोस भूमिका कोणती असणार आहे?
भ्रष्टाचार थांबण्यासाठी हीच ठोस भूमिका आहे. हे सरकारनं असंही लालूच लावून ठेवलेली आहे, दोन टक्के जमा करा, चार टक्के जमा करा, किंवा अर्ध्यातला पैसा त्याच्यात जा, अर्धा पैसा शासनाच्या तिजोरीत दोन टक्क्यातून वापस जातो, आणि तोच पैसा जनतेसाठी वा- यावा, कोणाला दोन टक्का एक टक्का द्यायची गरज नाही.
जनतेने जनतेने इतर उमेदवाराऐवजी तुम्हाला का निवडावे?
मी समाजाचा समाजसेवक म्हणून निवडावे.
आणि आपण याच्या आधी कोणते काम केलेले आहेत का?
याच्या आधी मी माझ्याकडं म- मी संत सेवा, जसं रा एकनाथ महाराजांचे गु- शिवाजी महाराजांचे गुरु जसे एकनाथ महाराज होते, तसंच मी माझे गुरु मनोजदादा जरांगे पाटील यांना मानतो. त्यांच्या आदेशाचं पालन करतो, काटेकोट काटेकोर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.